कुठं जाता? कुठं
अर्धा तास झाला.
जाताय कुठं?
अरे जातोय लांब, पण गाडीच अर्धा तास लेट झाली.
हां, गाडी आली आता.
आली 8:30 वाजले, 8ची गाडी.
हो, गाडी उशीर झाला. आता असं आलो पाणी भरून खातो आणि मग जातो.
आम्ही सगळे व्यवसायवाले कोणाची हत्यारा बघा कशी ते शिर्डीला आपण कसे फिरत असतात.
व्यवसायवाले. होय, कोणाच्या घरावर आवाज?
आज रस्ता करायला जातो पायरीची घुटणीवर.
रस्ता करायला जाते.
हा डांबरी.
होय काय?
डांबरीकरण नव्हे, लाकूड वडायचं आहे नाही.
डांबरीकरण.
हा,
हां, मेन कच्चा रस्ता.
कच्चा रस्ता
2 वर्षापूर्वी केलेला रस्ता परत बघता रिपेअरिंग होतो काय ते.
ती पर्याय ते झाले हो सगळं.
तिकडे जायला बाबा आपल्याला.
वहिनी आहे करा. ते या वहिनींचे सामान ॲक्च्युली आणायचं आहे घराचं, त्यासाठी सगळा हा रस्ता करायचा खटाटोप.
खटाटोप आहे, त्याच्यामुळे आम्हाला पाच गडी आम्ही जाणार आहोत आणि जंगल थोडं तोडायचं आहे.
होय, हां, जा. आज घराच्या कामामुळे येता येत नाही, रस्ता झाला की एकदा येतो दाखवायला. सकाळची ST पण आली. आता बरेच जण खाली जायचं पर्यावर, पण शॉर्टकटने जरा जातील. अर्धे गेले चालत गेले तिकडे, तिकडे खाली होतील अर्ध्या. ए थांबव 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 थांबव, मामी येते. कुठं होतीस कुठं? हा, पटापट जा पटापट जा. कुठं?
काय झालं, काय चालू काम?
उद्या स्लॅब आहे.
उद्या आहे का?
हां, होय होय, चला.
करा पटापट, महिना जवळ आला.
नाही उद्या तर होईल, पण पुढं काय 15-20 दिवसात उरकायचं.
होईल ना, 15 दिवसात होतोय स्लॅब काढून. चला.
चल. शुभ सकाळ मंडळी, कशा सुरू माहीत आता मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. तर ही सगळी गडबड गोंधळ बघितलात ना, तर ॲक्च्युली कसं आहे, गावाला घरं बांधताना सामान जे लागतं म्हणजे लाकडं लागतात, जे वासे किंवा मोठी मोठी भालं लागतात, तर ते कसं आपापल्या शेतातून आपण जे जे चांगले चांगले लाकडं आहेत ते तोडत असतो. तर तेच सीत्यामामाचं घर चालू आहे. तर सीत्यामामाच्या घराला खाली म्हणजे आपण ओढ्याकडे जातो ना, डुबवशाकडे वगैरे, त्या बाजूला सामान तोडलेलं आहे. तर सामान तोडलेलं आहे बरोबर आहे, आता आणायचं कसं, मग त्यासाठी एक रस्ता आहे त्या बाजूला, एक कच्चा रस्ता. 2-3 वर्षापूर्वी एकदा कोणीतरी सामान आणलेलं तेव्हा रस्ता आहे, पण तो आता 2-3 वर्ष त्याची वाट लागली असेल. तर हे सगळेजण चालले तर रस्ता बनवायला, रस्ता बनवला जाईल आणि त्याच्यानंतर मग ते सामान घरापर्यंत आणलं जाईल. गावाला घरं बांधणं म्हणजे एक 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 गोष्ट सगळी कठीण असते. सामान आपलं सगळं आपलं, पण ते आणायचं म्हणजे मोठा ताप. असं मंडळी, तर आज आपलं वरचं जे काम आहे म्हणजे आता घराच्या इथं आल्यानंतर तुम्हाला दिसत असेल इकडच्या बाजूच्या ज्या फळ्या वगैरे ठोकणं हे सगळं आपलं झालेलं आहे. आता काय करायचं आहे, वरती हे जे बघा लोखंडाचं बांधाप दिसतंय ते आज बांधाप सगळ्या ठिकाणी होईल आणि उद्याच्या स्लॅबची मग तयारी होईल. या दिवसभर तेच काम चालणार आहे.
आणि वरच्या बाजूचा एकदा का स्लॅब झाला की म्हणजे बरीचशी कामं आहेत. हे जर पुढचं तुम्हाला अंगण दिसतंय ते प्रॉपर लेवलिंग करून घ्यायचं, अजून ते मेन काम बाकीचं आहे, कारण हा पुढचा भाग जोपर्यंत होत नाही तोपर्यंत असं थोडं थोडं खाली खाली वाटेल, त्यामुळं मग हा भाग आपल्याला करायचाच आहे. माती काय यावर्षी इथेच राहणार आहे, पुढच्या वर्षी बांध घालू तेव्हा मग बघू, जेवढी माती जाईल तेवढी मग त्याच्यात टाकून घेऊ, बाकी मग लेवलिंग करून घेऊ. आता इकडे पण कसं आहे, एकदा का स्लॅब वगैरे झालं आहे, पुढचं अंगण वगैरे झालं ना की ही वरची बाजू पण आपल्याला थोडी लेवलिंग करून घ्यायची. आता कशी थोडीशी ओबडधोबड अवस्थेत आहे तर ती लेवलिंग करून मग कसं पाणी जायला जागा करायला लागेल व्यवस्थितरित्या. ह्या बांधावरती पण आपल्याला थोडासा एक कोबा टाकायचा आहे, जेणेकरून कसं आहे पाणी आरामात मुरेल. नाहीतर यावर्षी आपण माती खाली बसायला करतोय तर खरं, पण एकदम पाणी गेलं तर बांधायला पण थोडासा त्रास आहे. तर सगळ्या गोष्टी करून घ्यायच्यात, हे खाली खणून घ्यायचं, वाट अशी थोडीशी आपल्याला खाली करायची. असं म्हणजे एक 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 काम करायचं. तर मगाशी पाणी वगैरे भरून गेलेलो मी घराकडे, कारण चार्जर बाकी सगळं होतं तिकडे घराकडेच होतं. माझा वही असते एक सगळं नोट करायची, ऑफिसचं असेल किंवा घराच्या गोष्टी असतील तर ते सगळं राहिलेलं तिकडे, तर ते घेऊन आलो आहे. सकाळचे म्हणजे 9:30 वगैरे वाजलेत, अजून <laughs> काम करायची आलेले नाहीत. ॲक्च्युली कडवईतनं यायचं असतं ना, ते यायला पण थोडा उशीर होतो. आणि इकडे बघताय हा पाठीमागची ॲक्च्युली आपली गॅलरी असणार आहे, म्हणजे ह्याच्या खाली इथून बऱ्याच जणांचं जे सजेशन आहे की पडवी, तर आपली इथे एक पडवी असणार आहे या कोपऱ्याला, तर ही पडवी असेल आणि वरती हा जो सज्जा आला आहे तो सज्जा याचा बाल्कनी म्हणून आपण यूज करणार आहे. तर मंडळी आता कसं शेतीच्या कामाला पण बऱ्यापैकी सुरुवात झाली आहे. तर बंटी इकडे आला आहे माती काढायला. जे कसं असतं, जेव्हा आता भाजावळ होते तेव्हा भाजावळमध्ये कवल टाकतात, त्याच्यामध्ये गवत टाकतात, शेण टाकतात आणि बऱ्याचशा गोष्टी टाकल्यानंतर वरून माती टाकली जाते. म्हणजे कसं आहे, तो राब आहे ना जो, म्हणजे भाजावळ झाली की तो राब खाली बसतो आणि मग हवेने वगैरे कुठे जात नाही, असा म्हणूनसाठी मातीचा यूज असतो. तर आता बऱ्याचशा मालकाने म्हणजे जसं सगळं सामान दिसतंय, गवत झालं, कौल झालं, शेण झालं, तसं बऱ्याच ठिकाणी आपल्याला आता माती पण पाडलेली दिसेल. वरती आलो तर कामगार पण आलेत. चला आलो, वाट बघत होतो एवढ्यात आले. अरे माती खणतोस का याला, आमच्यातली माती घेऊन ये.
ती नाही परवडायची.
<laughs>
तुझी मातीत खरं आहे.
खरं आहे.
चाल ना ते ही टाकून काय टाकतात ते, हा चाल टाकून चाल.
चालन टाकून ती खतलेली परवडत.
<laughs>
डबल काम होतं ते.
तुझी माती आणू ती आलं नाही चल ते चालू त्या झालं.
होय,
हं? त्या बाजार होऊन जाईल.
वरती पण झाड असते
होय, ती एक असते.
तिथनं वरती.
या इकडे इथं दोन, खाली एक.
हां, मग खाली माती वेगळी काढाल ना?
होय, ते खाली तिथं का त्या ह्या दोन दाढींना इथं मध्ये पाडायला हवे.
हां,
खाली तिकडे खाली, वरतीला वरती, हिला एकाला.
अच्छा. आकाश आहे ना आज पण पूर्ण ढगाळ झालेलं आहे. पावसाचं फुल वातावरण आहे. सूर्यदेव इथं आहेत पण ते गुडूप आहेत सध्या. पश्चिमेला सगळं मोकळं आहे त्या मानाने, पण पूर्वेला सगळं जामजाम झालं आहे. आणि आता सगळं वरचं जे सेंटरिंगचं काम आहे ते चालू आहे इकडे, रिंग वगैरे बनवण्याचं काम. चहाची वेळ झाली, सकाळपासून सगळं कामं सुरू आहे.
आज पण येतोय संध्याकाळी.
आज येतोय. आज मंडळी जे काही काम आहे ते वरती टेरेसवरतीच आहे. काल इकडचं पूर्ण जे फळ्या ठोकणं वगैरे जे बांधणी होती बाहेरची ती झालेली आहे. आज सगळं वरतीच आहे. आता सर्वजण आले ते वरच गेलेत. वरती सगळी बांधणी करून स्लॅबसाठी पूर्ण रेडी करायचं आहे. जिन्याचं काम तरी पण बाकीचं आहे अजून. जिन्याची ती फळ्या बांधणी आहे ते बाकीचं आहे. काजू हाताने काढायला झाले आता एकदम. <laughs> काजू यावर्षी त्या बाजूनेच लागला, इकडे लागला नाही आहे. आणि टेरेसवरून डायरेक्टली व्ह्यू एक नंबर दिसतोय. हा इकडचा वरचा हे गावाकडचा व्ह्यू आहे आणि या बाजूला गेलो की इकडे खालचा सह्याद्रीचा व्ह्यू. घराजवळ मंडळी काम चालू आहे, जरासं शेतात आलो आहे. तर इकडे ना एक कलम एक नंबर झाला आहे. म्हणजे आता त्याला ना पालवी एकदम मस्त येते आणि छान प्रकारे झालं आहे. बराच अंतर ठेवलं आहे, साधारण असं म्हणतात 20 फूट वगैरे अंतर ठेवावं दोन कलमांच्या मध्ये, तेवढं अंतर तर आपण ठेवलेलं आहे. आणि इकडे हे जे कलम आहे त्याचं काही गणितच लागत नाही, पत्त्याच लागत नाही नेमकं त्याच्या मनात काय आहे. वर्षातून एकदा पालवी येते कुठेतरी आहे, पण झालं तर 2 वर्ष झाली जिवंत तर आहे, पालवी पण आले. पण आता यावर्षीची काय अजून पालवी दिसत नाही. आता पावसाळ्यात आली तर, पण हे असं पसरत चाललं आहे, बघूया कसं होतं आहे. चला मंडळी, कलमं बघितली बरेच दिवस खाली, <laughs> मग त्याच वाटेने जातो पण आहेत वरच्या बाजूला, तर काय बघायला मिळत नव्हती. तर आत्ता मी चाललो आहे जरा पायरीकडे, पोरं पायरीकडे गेले, जरा जातो कारणच वातावरण पण जरा विचित्रच झालं आहे. आम्ही ॲक्च्युली घराच्या कामामुळं कुठंच जाता येत नाही, तर पोरं पायरीकडे गेले जस्ट, तर म्हटलं जरा येतो राऊंड मारून. घरचं काम चालूच आहे. तर तिथे आता कसं ज्या सळ्या वगैरे वर द्यायच्या होत्या त्या देऊन झाल्यात, आता ते सगळं बांधकाम सुरू आहे. तर असं खास असं माझं काय काम आत्ता तरी नाही दिसत आहे अर्धा पाऊण तास. तर म्हटलं एक राऊंड मारून येतो. पोरं इकडे बसले आहेत, काय करता रे? हां, खारमट मला भनक लागली, खारमट बनतंय, काम सोडून आलो मी तुमच्यासाठी.
काय बोलतो? कोणाचं हे बघ स्पेशल आहे.
मा भाई एक नंबर रे, अरे लाल लाल केलं हो बा.
हा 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 बहिणीच्या भावाच्या बहिणीचा
हां नाही
तिखट नाही एवढं, मसाला कलर आहे फक्त.
कलर कुठला आणला हो? कलर
बांगडी
होय काय?
वांगडी कलर.
गुलाल मिक्स.
नेटवर्क आलाय वाटतं.
बन्या
अच्छा बने आहे.
आता सोमवारी
खारमाट खायला या.
सोमवारी पाडवा करून.
कोयला एवढं मास ठेवलंस
मस्त आलाय.
हो, काल कशा परवा पाऊस पडला, काल न परवा.
आधी खा.
दुपारचा 1:30 वाजलाय, तर पायरीकडे गेलो होतो, तिकडून जरासं राऊंड मारून घराकडे आलो आहे. तर आता वरच्या अर्ध्या भागाचं जे स्टील आहे ना ते बांधून वगैरे व्यवस्थित झालं आहे. हे बघा वरती टेरेसवरून असा व्ह्यू दिसतोय. तर इकडचा भाग झाला आहे तो, म्हणजे पाठची जी पडवी आहे त्या पाठची पडवी आणि देवघराचा जो भाग आहे तो फक्त आता बाकी आहे. तो आता दुपारनंतर तो करायचा, कारण इकडे पाठीमागे आहे ना 2-3 बीम टाकायचे आहेत, तर त्यासाठी खाली बीम बांधण्याचं काम वगैरे सुरू आहे. इथे आपण एक सपोर्टर टाकला, कारण वरती इकडे या बाजूला अशी भिंत टाकून अशी रूम 2 रूम बांधायचे आहेत आणि बीम इथे टाकायचे, इकडे एक, तिकडे एक आणि तिकडे एक. काजू टेरेसवरून मस्त आलाय वरती. चला मंडळी, दुपारचे 2:30 वाजलेत, जेवायला आलो. आता कसं आहे थोडं फिनिशिंग करायची आहे, तर जरा उशीर होतोय घरी यायला. ऊन आज बऱ्यापैकी येऊन जाऊन येऊन जाऊन आहे, कारण ढगाळ वातावरण असल्यामुळं पाऊस येण्याची पण शक्यता आहे. उद्या स्लॅब आहे, स्लॅबच्या अगोदर पाऊस आता स्लॅब टाकताना तर नाही आला पाहिजे, स्लॅब नंतर काय आला तरी चालेल, पण पाऊस सध्या नको. हा अवकाळी पाऊस हा सगळा आंबे फणस काजू सगळ्यांची वाट लावून टाकतो आणि आजार पण तेवढाच घेऊन येतो. त्यामुळे आता हवा मस्त सुटले, काय माहिती पाऊस संध्याकाळपर्यंत काय करतोय. परवा दिवशी पडला होता, ज्या दिवशी मी मुंबईवरून निघालो गावी त्या दिवशी पाऊस पडला होता भरपूर, तो रात्री पडला होता 8-8:30ला.
तर दिवसभरात वातावरण तर तसंच आहे, बघूया काय होतं आहे. जेवून घेऊ, थोडा आराम करूया आणि मग जाऊया. या मंडळी जेवायला या. काय इकडे आईने बनवलं आहे बोंबील, सुके बोंबील आहेत, इकडे बटाटा फ्राय आहे, तांदळाची भाकरी. तसं गावाकडे कसं साधं सुधं जेवण आहे. जेवायला जेवूया, थोडा आराम करू आणि मग निघूया. मंडळी यावर्षी ॲक्च्युली पहिल्यांदाच पिक्का आंबा खातोय. मस्त आहे. जेवण झालं आहे. जेवल्यावर थोडंसं आता कसं आंब्याचा सीझन चालू झाला, आंबे वगैरे खायला मजा येते. या आंबे खायला या. मस्त आहे. कापा कापाय वाटतं. चला मंडळी, दुपारी जेवल्यानंतरच्या कामाला सुरुवात झाली आहे वरतीच. आता ते पडवीच्या बाजूचं जे काही काम आहे ते लोखंड वगैरे मारून घ्यायचं आहे आणि जिन्याचं काम बाकी आहे. वरचं काम झालं की लगेच खालीच येतील, कारण वरचं मेन पार्टचं काय बांधायला एकदा दिलं की त्याच्यानंतर मग हे जोडून घ्यायचं आहे. आता बेस तर बनवलेला आहे कालच. वर जायला इकडे सीडे लावलेले आहे, सीडीने वर जाळे करता येते. आता काही जिना तर नाही आहे ना.
पटकन चिपका. कसं आहे? बरोबर, घे तो कोपरा तुझा.
पुरतोय काय?
हां, पुरतोय ते मापातच आहे.
पुरतोय.
हां थांबा, ए थांब. हां घे. हा बस, चला मारा. हा हा मग हा सोड, जाऊ दे जरा बाहेर, जाऊ दे, जाऊ दे बाहेर. हां घे, तुला हवा तेवढं परी. हा घे.
काय काय करत बसले. इकडनं घेऊया.
नमस्कार मंडळी, संध्याकाळ झाले कामं करता करता. तर वरचं जे बांधाप होतं ते सर्व झालेलं आहे आणि ॲक्च्युली उद्याचा स्लॅब होता, तर झालं आहे काय माहिती आहे का, परवाला शिफ्ट झाला आहे. <laughs> कारण सगळी जमवाजमव करायला ॲडव्हान्समध्येच त्यांनी सांगितलेलं. तर मग दुपारी असं झालं की अरे एक एक दिवस तुम्हाला ॲडव्हान्समध्ये सांगितलेलं, आपण परवा दिवशीचं घेऊ, कारण जिन्याचं काम वगैरे पण बाकी राहिलं आहे. तर उद्या म्हणजे जे काय उरलं सुरलं काम आहे ते दुपारपर्यंतच होईल आणि परवा सकाळी स्लॅब पडेल. तर एक दिवस परत वाढला आहे. संध्याकाळची वेळ म्हणजे सनसेट मस्त दिसतोय बघा, मस्त व्ह्यू पॉईंट आहे आपल्या इथून, वरून व्ह्यू एक नंबर दिसतो. वरचं पण काम तुम्हाला आज दाखवतो नेमकं काय काय झालं आहे. म्हणजे आज वरचं पूर्ण झालं आहे, फक्त जिन्याचंच काम बाकी राहिलं आहे. ते काय उद्या दुपारपर्यंत पण होऊ शकतं, बघूया. तर आता संध्याकाळचं सिमेंट वगैरे आणलेलं आहे, रेती वगैरे आहे ती रात्री येईल, रात्री किंवा उद्या सकाळपर्यंत येऊन जाईल. मग सगळं साहित्य तर आपल्याकडे असणार आहे, फक्त स्लॅबची वाट बघावी लागणार आहे. बऱ्याच वेळा मी बोललो आहे की आपल्या इथून व्ह्यू पॉईंट एक नंबर आहे, छान वाटतो एकदम. आणि हा जेव्हा टेरेस होईल त्याच्यानंतर टेरेसवरती चहा वगैरे पीत असा सनसेट बघण्याचा काय जो फील असणार आहे तो वेगळा असणार आहे. जबरदस्त असा व्ह्यू पॉईंट दिसतो आपल्या इथून, हे बघा. आणि पावसाळ्यातून तर अप्रतिम वाटणार. इकडून आहे ना सकाळचं संध्याकाळचं असं धुक्याचं वातावरण असतं आणि त्या तिकडून जास्त कोण असा डोंगरातून जेव्हा पाऊस येतो ना, तो पाऊस आपल्याला म्हणजे साधारण आमच्या गावी येईपर्यंत जो टाईम असतो 10-15 मिनटाचा, तो पाऊस आपल्याला समजतो तिकडून असा चालू झाला आहे आणि हळूहळू हळू येतो आहे. तर हे सगळं पावसाळ्यात तुम्हाला मी दाखवेनच, तो फील पण एक नंबर. कारण घरातून पण आपल्या खालून पण दिसायचं, पण आता एकदम असा व्ह्यू पॉईंट झाला आहे. हा इकडे पाठचा भाग आहे आपला, तो आसतवाडीचा पूर्ण भाग हा बघा. तर इकडे आली पूर्ण आसतवाडी, इकडे आली गोदडी खाली गंग्याचं वगैरे घर, ते समोर दिसतंय का, ते गंग्याचं घर आहे. इकडे आपलं वानखेडे स्टेडियम आणि सभागृह वगैरे. तिकडे आता नवीन दोन घरं होत आहेत, ते नाना आणि रुपेश दादा. आणि आपलं काजूचं झाड. इकडे वरचा व्ह्यू पॉईंट कधी तुम्ही माझ्या घरातून बघितलाच नसेल, कारण मी बऱ्याच वेळा म्हणतो वरच्या साईडला पण बांध आहे, तर बांधाच्या वरती ॲक्च्युली शेती आहे. तर आणि पलीकडे आपला रस्ता आला, हा साधारण एक 40-50 मीटरचा भाग आहे आणि त्याच्या पलीकडे मग रस्ता आहे. ग्रामपंचायत पण आपली इथे आली, रामादाचं दुकान इथून वरती आलं. तर काजूमुळे आपल्याला ते दिसणार नाही, नाही तर रामाचं दुकान आता इथून आपल्याला एकदम पॉईंटला दिसेल. शेवग्याचं झाड आपलं <laughs> वरून असं असं दिसतंय, एक नंबर वाटतंय वरून बघा.
हा डोंगराळ भागाचा जो व्ह्यू आहे ना तो जबरदस्त आपल्याला पाहायला मिळणार हे काम झाल्यानंतर. तर आज जे होतं ना ते वरचं लोखंड वगैरे जे होतं, स्टील वगैरे बोलतात, ते पूर्ण बांधून झालेलं आहे. हा इथला एक पॅच राहिला आहे, तो काय होईल सकाळला. आज कामगार पण लवकर गेले, कारण आता उद्या काय दुपारपर्यंत किंवा उद्या दिवसभर जरी काम केलं तर सगळं काम एकदम आटोक्यात आहे. त्यामुळं मग आज लवकर सुट्टी केली त्यांनी पण, त्यांना पण ॲक्च्युली जायचं असतं कडवईमध्ये. तर अशा प्रकारे मंडळी घराचं आपलं जे स्वप्न आहे ते हळूहळू हळूहळू पूर्ण होतं आहे. ॲक्च्युली आपलं काम जरी कासवाच्या गतीने हळूहळू चाललं असलं मंडळी तरी पण प्लॅनिंग वाईज चाललेलं आहे. कसलीही घाई गडबड न करता काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडेफार उशीर झाले ते काय सोडून द्या, ते सगळं आपण जे एखादं कार्य करतो तेव्हा छोटे मोठे प्रॉब्लेम्स येतात. तसं फाडी आपली उशिरा लागली थोडीशी, नंतर स्लॅबवाल्यांना थोडा इश्यू झालेला, असं सगळं बरेचसे इश्यू आहेत. ते ठीक आहे, कसं कधी कधी आपण पैशाने पण अडकतो, एकटा जीव किती करणार. त्यामुळं प्लॅनिंग वाईज घर होतं आहे ते कधीही चांगलं निवांत होतं आहे, पण प्लॅनिंग वाईज होतं आहे. तर आजचा हा अपडेट होता की व्यवस्थितरित्या सगळं काम झालेलं आहे. चला मंडळी, दिवसभर कामामध्ये असल्यामुळं आता घाम वगैरे मस्त येतो आणि रात्री भूक पण लागते. म्हणजे गावाला मी सकाळी साधारण 2 भाकऱ्या, दुपारी दीडच्या आसपास भाकरी, परत भात डाळ, संध्याकाळी पण साधारण 1-1.5 भाकरी भात डाळ, असं सगळं पुरेपूर जेवण असं जातं. मेनली 3 टाईम जरी जेवलं तरी जातं. मुंबईला सकाळी चहासोबत थोडंफार काही खाल्लं तर खाल्लं, भूकच लागणार सकाळची जास्त. दुपारी पण साधारण माझ्या असतात 4 ते 5 चपात्या, 5 चपात्या इनफ झाल्या. 5 चपात्या म्हणजे आईच्या 1.5 किंवा 2 भाकऱ्या. आणि रात्री पण काय 2-3 चपात्या, थोडासा भात खाल्ला. मुंबईला जेवण पण कमी असतं, कारण मेहनतीचं काम कमी होतं, थोडंसं फक्त दिमागाचं काम असतं ऑफिसमध्ये, बाकी मी अंगमेहनत नसतेच. त्यामुळं मग असं गावी येतो ना तेव्हा अंगमेहनत चांगली होते. आणि जी बॉडी आहे माझी ती <laughs> तशीच आहे. आता बारीक झालो आहे कारण धावपळ बरीच आहे, झोप जरा कमी होते आणि त्रास आहे, कारण मुंबईला जा या जा या प्रवास करा, परत इकडे आल्यानंतर पण थोडंसं धावपळ असते. त्यामुळं मग वर खाली चढा, इकडे जा तिकडे जा, त्याच्यात वेळ मिळाला की मित्रांसोबत कुठेतरी जा. त्यामुळं गावच्या ठिकाणी कसं धावपळ असते, थोडंसं एन्जॉय असतं, सगळं चाललेलं असतं. असो चला मंडळी, गावच्या व्हिडिओज बऱ्याच जण म्हणतायत की गावच्या व्हिडिओज अजून येऊ देत, नक्कीच येणार. अजून हा 2 दिवस स्लॅबला जाईल, स्लॅब झाल्यानंतर घराजवळची छोटी मोठी कामं असते, त्यानंतर हळूहळू आता गावच्या बऱ्याचशा गोष्टी आहेत त्याच्या व्हिडिओज येतीलच. पावसाळा आता चालू होईल, त्यामुळे पावसाळ्यामध्ये तर आपली धमाल असते, मला खूप मजा येते पावसाळ्यामध्ये, त्यामुळे पावसाळ्यातसुद्धा व्हिडिओ येतील. चला म्हणजे हळूहळू सूर्यदेव पण निघालेत आपल्या घरी.
आज मी पण जरा लवकर फ्रेश होतो आणि लवकर जातो घरी. तर चला मंडळी, आतापुरतं तरी इथे थांबूया, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्या हे सगळं फायनलायझेशनचं काम असेल, ते झालं की परवा स्लॅब असेल. तर चला आतापुरतं तरी थांबू, भेटूया परत उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि हो मंडळी, अवकाळी पाऊस पडतो आहे, वातावरण चेंज होतं आहे, उन्हाळा भरपूर आहे, तर जरा काळजी घ्या, बाहेर जात आहे तर जरा जपूनच राहा. चला बाय बाय.